नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 26 फेब्रुवारी वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक 308, किमान दर 140, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 170 रुपये कॅरेट. कोल्हापूर आवक 250, किमान दर 80, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 140 रुपये कॅरेट. सातारा आवक 23, किमान दर 160, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. राहता आवक 32, किमान दर 60, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. पुणे आवक 1081, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. पुणे पिंपरी आवक 17, किमान दर 200, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 240, किमान दर 80, कमाल दर 180, सर्वसाधारण दर 130 रुपये कॅरेट. धन्यवाद.